नमस्कार मित्रांनो, आपण पुणे इथे आलो आहोत. आपले गायकवाड साहेब आहे, त्यांची विहिरीमध्ये पोहताना सोन्याची चेन पडली होती. तरी आपल्याला काल कॉन्टॅक्ट केला त्यांनी इंस्टाग्रामवरून नंबर घेऊन. विहीर जवळपास 90 फूट खोल आहे आणि 50 फूट पाणी त्याच्यामध्ये. तर आपल्या एक तासाच्या प्रयत्नानंतर आपल्याला ही सोन्याची चेन भेटली आहे. आपल्या विहिरीमध्ये काही मोटर वगैरे पडली असेल किंवा किमती वस्तू असेल तर आमच्याशी संपर्क साधा. Gunjal under water service, Nashik, Manmad, 7720964637. धन्यवाद.
तुकाराम गायकवाड, लोणी काळभोर, माळीमाळा. माझे विहिरीमध्ये पोहताना ही चेन पडली होती, त्यामुळे मला हा नंबर इंस्टाग्राममध्ये आमच्या गावातील पवार यांनी दिला आणि त्यानुसार यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. गुंजाळ साहेब ते त्यांनी मला फोनवर येण्याचं सांगितलं, त्याप्रमाणे ते आले आणि खूप प्रयत्न करून मला चैन काढून दिली. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. Thank you.
नमस्कार मित्रांनो, आपण पुणे इथे आलो आहोत. आपले गायकवाड साहेब आहे, त्यांची विहिरीमध्ये पोहताना सोन्याची चेन पडली होती. तरी आपल्याला काल कॉन्टॅक्ट केला त्यांनी इंस्टाग्रामवरून नंबर घेऊन. विहीर जवळपास 90 फूट खोल आहे आणि 50 फूट पाणी त्याच्यामध्ये. तर आपल्या एक तासाच्या प्रयत्नानंतर आपल्याला ही सोन्याची चेन भेटली आहे. आपल्या विहिरीमध्ये काही मोटर वगैरे पडली असेल किंवा किमती वस्तू असेल तर आमच्याशी संपर्क साधा. Gunjal under water service, Nashik, Manmad, 7720964637. धन्यवाद.
तुकाराम गायकवाड, लोणी काळभोर, माळीमाळा. माझे विहिरीमध्ये पोहताना ही चेन पडली होती, त्यामुळे मला हा नंबर इंस्टाग्राममध्ये आमच्या गावातील पवार यांनी दिला आणि त्यानुसार यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं. गुंजाळ साहेब ते त्यांनी मला फोनवर येण्याचं सांगितलं, त्याप्रमाणे ते आले आणि खूप प्रयत्न करून मला चैन काढून दिली. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. Thank you.